जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी म्हणत राहुल गांधीजींनी गेल्या 4 ते 5 वर्षापासून रान पेटवून टाकलेलं होतं की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे.
जनता से ऑर्डर आ गया है, प्रधानमंत्री जी को यह बात एक्सेप्ट कर देनी चाहिए और ऑर्डर लागू कर देना चाहिए, और अगर नहीं करेंगे तो फिर दूसरे प्रधानमंत्री करेंगे. मैं यहां क्लियरली कहना चाहता हूं, जाति जनगणना से सिर्फ आबादी पता लगेगी, वो बहुत जरूरी कदम है, क्योंकि भागीदारी से पहले आबादी के बारे में पता होना पड़ेगा, क्योंकि भागीदारी तक हम बिना आबादी के तो पहुंच ही नहीं सकते. मगर आबादी लास्ट कदम नहीं है. मेरा विजन है कि हिंदुस्तान में धन किस प्रकार से बांटा जा रहा है, ओबीसी के हाथ में कितना है, दलितों के हाथ में कितना है, पहली बात. दूसरी बात, हिंदुस्तान के जो इंस्टीट्यूशंस हैं, ब्यूरोक्रेसी हो, जुडिशरी हो, मीडिया हो, इसमें इन लोगों की कितनी भागीदारी है. आप लिख लो, अगर कोई सोचे कि जाति जनगणना को रोका जा सकता है, मैं आपको बता रहा हूं, वो सपने देख रहे हैं. ये होगा ही होगा, इसको रोका नहीं जा सकता है. ना जाति जनगणना रुकेगा, ना सोशो इकोनॉमिक सर्वे रुकेगा, ना इंस्टीट्यूशनल सर्वे रुकेगा, ना 50% का बैरियर बहेगा.
त्याच्या पाठीमागचा त्यांचा उद्देश काय होता आणि जाती जनगणनेची आज देशाला का गरज आहे ह्या टप्प्याटप्प्यानं सांगूया. त्याच्यासोबतच पहिल्यांदा राहुल गांधीजींचं हार्दिक अभिनंदन करूयात, कारण विरोधी पक्षनेता असून सुद्धा एवढ्या मोठ्या आणि बहिऱ्या मुक्या आणि आंधळ्या सरकारला त्यांनी त्यांची गोष्ट मनवायला लावली आणि आता जातीनिहाय जनगणना करणार हे सरकार जे अगोदर जाती जनगणनेला डिवाइड करणारं रूल आहे म्हणत होते आणि हे इंग्रजांचं रूल आहे म्हणत होते आणि आपल्या देशामध्ये वाद वाढवणारा हा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारा हा कायदा आहे म्हणत होते. आता तेच लोक, तेच सरकार आणि तेच मीडिया ह्या जाती जनगणनेचे फायदे सांगायला तयार झालेला आहे. ही आहे दोन तोंडी सापांची यांची पद्धत. आता जाती जनगणनेची गरज काय, आपण महाराष्ट्राहूनच धरू त्यात. आज महाराष्ट्रामध्ये धनगर आणि मराठा आरक्षणामध्ये किंवा ओबीसी आणि मराठा आरक्षणामध्ये भरपूर तेढ निर्माण झालेले आहेत. त्याच्यामुळं राजकारण तापत चाललेलं आहे. काही लोकांची राजकीय पोळ्या याच्यावरती भाजत चाललेले आहेत, काही लोकांचे राजकीय करिअर उद्ध्वस्त झालेले आहेत. मनोज जरांगे पाटलांनी शेवटच्या श्वासापर्यंत किंवा त्यांनी बेंबीच्या देठापासून प्रयत्न केला की मराठांना ओबीसी आरक्षण भेटलं पाहिजे, पण का भेटत नाही. त्याच्यासोबतच धनगरांना STमधून आरक्षण भेटलं पाहिजे, धनगरांची मागणी आहे. बाकीचे बरेच जाती आहेत ज्यांना ओबीसीमध्ये येण्याचा म्हणजे गरज आहे आज, कारण ती आर्थिक परिस्थितीनुसार, त्या विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार. मग हे होणार कधी आहे? ह्याच्या पाठीमागचं जर सायन्स बघायला गेलो तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपल्याला कोण किती टक्के आहेत हेच माहीत नाही अगोदर.
मग हे समजून घेण्याची गरज होती, त्याच्यासाठी जातीनिहाय जनगणना खूप गरजेची होती. आता ह्याच्याहून समजून येईल की कोणाची किती मोठी भागीदारी आहे, कोण किती संख्येनं आहे, त्याच्यानुसार कुणाला किती आरक्षण द्यायचं आहे. मग जसं राहुल गांधीजी म्हणत होते की हे जे 50% आरक्षणाचं बॅरियर आहे आम्ही याला तोडणार आहोत. जसं की तमिळनाडूमध्ये I think 72% का 76%च्या आसपास त्यांचं आरक्षणाचा टप्पा गेलेला आहे. मग महाराष्ट्रामध्ये जर 76%पर्यंत आरक्षणाचा टप्पा गेला तर प्रत्येक वर्गाला आरक्षण भेटणार आहे. आरक्षणामधून त्या पोरांची शिक्षणाची सवलतीमध्ये शिक्षण होतील, बाकीच्या सगळ्या गोष्टी नोकऱ्यामध्ये त्यांना सवलती भेटेल. आणि हे जे आरक्षण भेटलं पाहिजे म्हणून मराठा बांधवामधले 50-50 पोरांनी आत्महत्या केलेली आहे, सरकारला जाग आली पाहिजे. पण हे सरकार मुकं बहिरं आंधळं आहे. पण त्याच्यावरती मेन सोल्युशन काय होतं हे बऱ्याच जणांना माहीत नव्हतं आणि हे सरकार फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या हातामध्ये गाजरं देत होतं आणि त्यांच्या विरोधामध्ये धनगर समाजाला घुसवत होतं आणि धनगर समाजाला पेटवून महाराष्ट्राचं राजकारण गदारोळ करत होतं. हे सगळ्या राज्यामध्ये असंच चालू आहे. आता मग जाती जनगणना झाल्यानंतर ह्या देशातील सर्वात शेवटच्या घटकाच्या व्यक्तीला कुठल्या कुठल्या गोष्टी भेटत आहेत, तो किती त्याची हिस्सेदारी आहे आणि तो किती टक्क्याचा भागीदार आहे हे समजून येणार आहे. त्याच्यानंतर त्याला कुठल्या पद्धतीनं ह्या सरकारमध्ये इन्व्हॉल्व करता येईल, ह्या सिस्टममध्ये घेऊन येता येईल, मग ते शिक्षणाच्या बाबतीमध्ये, आरोग्याच्या बाबतीमध्ये, नोकऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि त्याच्या आर्थिक तरतुदीमध्ये सुद्धा त्याला कुठल्या लेवलपर्यंत घेऊन यायचं हे त्यावेळेस समजणार आहे ज्यावेळेस कुणाची किती टक्केवारी आहे आणि हे जे आरक्षणाचा जो बॅरियर आहे तो वर घेऊन गेल्यानंतर, म्हणजे 50% बॅरियर तोडून वर गेल्यानंतर. मग हे आत्महत्या आणि जे शिक्षणाबद्दल होणारी जी पोरामधली एक अस्वस्थता आहे की त्यांना जॉब लागत नाहीत. आता मराठा समाज ओपनमधून असल्यामुळं बरेच म्हणजे हेवे दावे आणि त्याच्यामधून आरक्षणाच्या बाबतीमध्ये चीड निर्माण करणारे त्यांचे वक्तव्य असतात, ते बरोबर पण आहे. कारण आता मराठा समाजामध्ये ज्या पद्धतीनं पारंपरिक होते त्या पद्धतीनं राहिलेले नाहीत, गरीब मराठा बांधवसुद्धा राहिलेला आहे, त्यांनासुद्धा आरक्षणाची गरज आहे. आता येऊ ते आपण राहुल गांधीजीवरती. राहुल गांधीजींनी ही गोष्ट ज्या पद्धतीनं रेटून म्हणून घेतलेली आहे त्याच्या पाठीमागं ह्या सरकारचं एवढं क्लिअर धोरण तर नाही की राहुल गांधीजी सांगितले आणि म्हणून म्हणजे त्यांनी हा कायदा पारित केला आणि जाती जनगणना त्यांना घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये ते लोक तरतूद कुठल्या पद्धतीने करतात आणि हा कायदा योग्य पद्धतीनं इम्प्लिमेंट होतो का हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आता हा जो परवाचा हमला झालेला आहे काश्मीरमधला, त्याला झाकण्यासाठी कुठं ना कुठं, कारण यांच्यावरती सगळ्याच गोष्टी बॅकफायर झालेल्या आहेत. हे येऊन धर्म जात विचारून मारलं तेही बोलले, त्याच्यानंतर ते आतंकवादी पळून गेले. ह्यांनी एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलेला होता की ह्याने जातीवाद पसरवायचा निर्माण केलेलं होतं, धर्मवाद पसरवायचा म्हणजे नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता. पण ह्या भारत देशातल्या नागरिकांचा मला सार्थ अभिमान आहे, त्या लोकांनी ह्यांच्या मनसुब्यांना साफ हाणून पाडलं आणि त्यांच्या त्या अजेंड्यामध्ये त्यांना सक्सेस होऊ दिलेलं नाही. त्याच्यासोबतच राहुल गांधीजींनी अपक्षाकडून एक दमदार असं नेतृत्व करत आणि त्यांनी सांगितलं की पूर्ण विपक्ष तुमच्या पाठीमागं आहे, जे कायदा करायचा आहे, जे ह्यांच्यावरती कारवाई करायची आहे ते करा, त्यांना त्या गोष्टीची प्राईज पे केलीच पाहिजे आणि परत भारताच्या विरोधामध्ये असा आवाज किंवा अशी गोष्ट करतील ह्याच्या आधी ते 100 वेळा विचार केले पाहिजेत. ह्याच्यासाठी जी तुम्हाला ॲक्शन घ्यायची ती घ्या, पूर्ण विपक्ष तुमच्या पाठीमागं आहे म्हटल्या म्हणून सुद्धा नरेंद्र मोदीजी ह्याच्यावरती काहीही ॲक्शन घेतलेले नाहीत. मग ह्याच्याहून संशय निर्माण होतो की हे तुम्ही जाणीवपूर्वक करून घेतलेलं होतं का? कारण चार माकडे पोरं भारताच्या सीमेच्या आतमध्ये येतात, 300-400 किलोमीटर, 26-28 लोकांना मारतात आणि तिथून पसार होतात आणि भारत सरकारला ह्याच्याबद्दल काहीही माहीत होत नाही. आणि या सगळ्या गोष्टी झाकण्यासाठी न्यूजवाले तर सांगत होते की बंबारी चालू होणार आहे, राफेल निघाला, फलाना ढिमकाना. मला वाटलं आता नवीन हे लोक काहीतरी सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेणार होते, तर वाटलं की पाकिस्तानवरती हमला होईल, पण आलं काय, चला चांगली गोष्ट आहे, जाती जनगणना आली. तर हे गोष्ट फिरवण्यासाठी केलेला उद्देश आहे. पण ह्याच्यामध्ये मी विरोधी पक्षातल्या लोकांना आणि आपल्या माझे जेवढे काय थोडे बहुत व्ह्युअर्स असतील त्यांनाही विनंती करतो की जाती जनगणना ही प्रॉपर झाली पाहिजे. प्रत्येक जातीची, प्रत्येक त्यांच्या घरातल्या इन्कमची, त्यांच्या घरातली जी करंट कंडिशन, एज्युकेशनची कंडिशन, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये फुलफिल झाल्या पाहिजेत. नसेल तर काहीतरी येऊन सर्वे करून जातील आणि हे सरकार चुना लावण्यामध्ये पूर्णपणे माहीर आहे. आणि हे फक्त आणि फक्त आता मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी उगं कायदा घेऊन आले आणि काहीतरी येऊन म्हणजे सर्वेज करून घेऊन गेले, असं व्हायला नको. आज देशातल्या नागरिकांची ही जबाबदारी आहे की ही जाती जनगणना प्रॉपर पद्धतीनं झाली पाहिजे आणि त्याचे प्रॉपर डेटा बाहेर आला पाहिजे आणि त्याच्यानुसार देशाच्या नवीन प्रगतीचे दरवाजे उघडणार आहेत. आजपर्यंत सुवर्णांनी आणि उच्चवर्गीयांनी ह्या सगळ्यांचे दरवाजे बंद करून ठेवलेले होते, कारण ह्यांची भागीदारी तर भरपूर होती पण हिस्सेदारीवरती ह्यांचा कुठंच ताबा नव्हता. राहुल गांधीजीचं तुम्ही प्रत्येक भाषण ऐका, तुम्हाला बोर होईल, पण त्या व्यक्तीला सांगायला सुद्धा बोर होत नाही, पण त्या व्यक्तीची ती तळमळ आहे, ते तळमळ दिसून येते त्याच्यामध्ये की तुमची जर 60, 70, 80% जर तुमची भागीदारी असेल तर तुमची हिस्सेदारी किती आहे, 1-2% वरती आहे. मग तुम्ही ह्या भागीदारीचा उपयोग काय, ह्या भागीदारीचा उपयोग हिस्सेदारीमध्ये कन्वर्ट झाला पाहिजे, ह्याच्यासाठी तो माणूस कायमचा बोलत असतो आणि त्याच्या बोलण्याला आज यशसुद्धा आलेलं आहे.
आता त्यांच्या बोलण्याच्या पाठीमागचा उद्देश समजून घ्यायची आज देशाला गरज आहे. कारण जर आज SC, ST, OBC, minorities ह्या जे लोक आहेत, हे जर लोक जर सत्तेमध्ये आले तर हे जातीवाद, धर्मवाद जे आज हे सरकार पसरवत आहे ते पसरवण्यासाठी ह्या म्हणजे कुठल्याही सरकारला शक्य नाही. कारण 18 पगड जातीतल्या लोकांना जाती धर्माचं नाही तर प्रगतीचं, कारण हे हजारो वर्षापासून ग्रासलेल्या जाती आहेत, हजारो वर्षापासून त्रासलेल्या जाती आहेत. ह्यांना फक्त आणि फक्त प्रगती गरजेची आहे, ह्यांना शिक्षण गरजेचं आहे, ह्यांना विकास महत्त्वाचा आहे. हे जाती आणि धर्मावरती बोलणार नाहीत. ह्याची जी दुखती रग होती ना, हे राहुल गांधीजींनी बरोबर ओळखली आणि त्यांनी त्याच्यावरतीच बोट ठेवलेलं आहे आणि आता जाती जनगणना घडवून आणलेली आहे. त्याच्याबद्दल पुन्हा एकदा राहुल गांधीजींचं हार्दिक अभिनंदन आणि ह्या सरकारचंही कधीतरी तोंड भरून कौतुक करावं असं की तुमचंही हार्दिक अभिनंदन. त्याच्यासोबतच पहलगावमधील झालेल्या हमल्याची जी काही कारवाई करायची ती केलीच पाहिजे, कारण त्या लोकांनी भारताच्या सीमेच्या आतमध्ये येऊन आपल्या लोकांना मारलेलं आहे, तर त्याचा बदला घेणं हे आपली प्रथम प्राथमिकता आहे. त्या पहलगामचा मुद्दा दाबण्यासाठी जाती जनगणना घेऊन आला असेल तर तुम्ही परत एकदा निष्क्रिय प्रधानमंत्री म्हणून ठरवले जाल. त्यांना त्याची प्राईज पे करावंच लागेल. पूर्ण विपक्ष जे आहे त्यांनी सुद्धा तुम्हाला लेखीमध्ये दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि तुमची आता जिम्मेदारी आहे की ते 4 आणि त्याच्यासोबत 400 लोक त्यांच्या आत्मा असं तळपडला पाहिजे की त्यांनी चूक काय केली, त्यांनी भारतावरती आक्रमण करून किती मोठी चूक केली, हे त्यांची 10 पिढ्याची आत्मासुद्धा असं तडतडून रडली पाहिजे आणि तळपडून सांगितली पाहिजे की पुन्हा भारताच्या नादाला लागू नका. जय हिंद, धन्यवाद.